Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
काही दिवसांपूर्वी लाखो भाविकांचे आराध्य दैवत व श्रद्धास्थान असलेल्या मतोबा महाराज मंदिरामधून दानपेटीतील रक्कम तसेच चांदीच्या दोन मूर्त्या चोरीला गेल्या आणि या चोरीचा सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाला. तरीही प्रशासनाने अद्याप या घटनेची दखल घेतलेली नाही. यामुळे आज नैताळे गावातील ग्रामस्थांनी जोरदार रस्ता रोको आंदोलन करत शेकडो ग्रामस्थ रस्त्यावर उतरले आहे. थोड्याच दिवसानंतर मतोबा महाराजांची अखंड 15 दिवसांची यात्रा सुरू होणार असून मंदिरातील मूर्ती चोरीमुळे आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे ग्रामस्थ आणि भाविकांमध्ये तीव्र संताप, आक्रोश आणि अव्यवस्था पसरली आहे.
या ठिकाणी येण्याची गरज नाही. नैताळे हे एक आदर्श गाव आहे. या गावाने आतापर्यंत अनेक प्रकारच्या चांगल्या काही गोष्टी केल्या आहेत, पण या गावाला कलंक लागणारी गोष्ट 2 ते 3 दिवसाच्या आत आम्हाला आमची देवाची मूर्त या ठिकाणी मिळाली पाहिजे. चोर जे असतील त्यांच्यावरती तुम्हाला ज्या प्रकारची कार्यवाही करायची असेल अधिकारांतर्गत करावी, परंतु आम्हाला आमची मूर्त आमच्या ताब्यात मिळावी आणि अशा स्वरूपाचं आम्हाला जबाबी लेखी अथवा तोंडी कॅमेऱ्याच्या समोर जो कोणी अधिकारी असेल, डेप्युटी असेल, SP असेल, PI असेल, API असेल, त्याने आम्हाला शाश्वत हमी द्यावी. त्या हमीच्या नंतर गाव अतिशय संयमाने.
DYSP साहेब असतील, यांनी सर्वांनी मदत करून चोरी देव सापडण्याचे प्रयत्न केले आणि दानपेटी पण चोरी गेली होती. दानपेटी ती विहिरीत सापडली आणि जे डॉग स्क्वॉड आणून त्यांनी सर्व चेक केलं, तरी पण गावाच्या भावना लक्षात घेता आणि सर्व ग्रामस्थ, सर्व भाविक, तर त्यांनी असं सांगण्यात आलं की प्रशासन आपल्याला मदत करत नाही, म्हणून आपल्याला प्रशासनाला जागा करण्यासाठी आपल्याला रस्ता रोको करणं हा पर्याय आहे. म्हणून सर्व ग्रामस्थ आज रस्त्यावर बसून हा रस्ता रोको करत आहे. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे, आमच्या भावनेचा आदर करून प्रशासनाने आमचा देव आम्हाला सापडून द्यावा, कारण या देवाची यात्रा पौष पौर्णिमेला सुरू होणार आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की सर्व ग्रामस्थांच्या वतीनं की आमचा देव आम्हाला सापडून द्यावा, आम्हाला आमचा तुमचा बांधाला बांध नाही. तरी पण
खासदार भास्कर भगरे आणि आमदार दिलीपराव बनकर यांनी देवस्थानला भेट देऊन तपास जलद करण्याच्या सूचना दिल्या. मात्र अद्यापही घटनेची दखल प्रशासनाने घेतलेली नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजीचे सूर उमटले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी लहानू बोरगुडे, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.